श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात सगळे सुंदर असतात, कोणाचे विचार सुंदर असतात, कोणाचे गुण सुंदर असतात, कोणाचे रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो ते महत्त्वाचं आहे. देवाने प्रत्येकाला सुंदर बनवले आहे, पण आपल्याकडे सुंदरता बघण्याची दृष्टी आणि दृष्टिकोन असायला हवा. हे मना, संकटांना घाबरू नकोस, दुःखाला घाबरू नकोस. या संकटाच्या बहाण्याने कदाचित स्वामी तुझ्यातील विश्वासाची परीक्षा बघत असतील, म्हणून स्वामींवरील असलेला विश्वास कधी तुटून देऊ नकोस, तो अतूट ठेव. हा विश्वास हा नेहमी अबद्ध ठेव आणि संकटाचा सामना करत स्वामींच्या परीक्षेत पास हो. कारण बाळांनो, खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसले तर ते कधीही चांगले असतात आणि यातून तुम्हाला अनुभव मिळतो आणि आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी घडतात. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि सबुरीने त्यावर मात करता येते. विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण जी गोष्टी विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध होत नाहीत ती गोष्टी खोट्या आहे असं मानणं देखील चुकीचं आहे. खरं तर जिथे विज्ञानाचा प्रांत संपत असतो तिथून देवाचा प्रांत सुरू होत असतो. कारण अशक्य गोष्टी शक्य करतील स्वामी, हे नेहमी लक्षात घ्या. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करत असतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. जन्माची नाती हा ईश्वराचा प्रसाद आहे, पण स्वतः बनवलेली नाती हे आपलं पुण्य आणि आपलं सत्कर्म आहे, हे गोष्ट नेहमी लक्षात घ्या. कोणाचाही स्वभाव हा फ्री हॉटस्पॉट सारखा असला की कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं हे तितकंच आवश्यक आहे. जे टाळणं अशक्य आहे ते शक्ती ह्या सहाय्य, ते शक्ती साध्य आहे ते निर्धार कराया. मज काय शक्य आहे, आहे शक्य काय, माझे मला कळाया ते बुद्धी स्वामी राया. जे बुद्धी तुमच्याकडे आहे, जे कौशल्य तुमच्याकडे आहे ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. जो पैसा तुमच्याकडे आहे तो तुम्हाला कधीही पुरेसा नसतो, पण जे कौशल्य, जे बुद्धी आहे ते कधीही न संपणार असतं, ते मर्यादेच्या पलीकडे असतं आणि त्याच्या आधाराने तुम्हाला आयुष्यामध्ये खूप धन कमवता येतं. समस्या कोणतीही असू दे, ते तार्किकदृष्ट्या जरीही तिचं समाधान दिसत नसलं तरीही जिथे तर्क संपतो ना तिथे अतर्क्य अवधूत स्वामीरायांची सत्ता सुरू होतच असते. हे समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहेत. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपलं मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेनं आतून भरून जाईल. माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते बाळांनो, परंतु तो इतरांची किती किंमत करतो, इतरांबद्दल कसे विचार ठेवतो यावरून त्याची किंमत नक्कीच ठरत असते.
चांगली माणसं आपल्या जीवनात येणं ही आपल्या भाग्याचं असतं आणि त्यांना आपल्या जीवनामध्ये जपून ठेवणं ही आपल्यातली योग्यता असते. आणि जोपर्यंत तुमची योग्यता तुमच्या कसोटीवर खरी उतरत नाही तोपर्यंत आयुष्यामध्ये कुठल्याच नात्यांना एक टिकाऊपणा राहत नाही, हे नेहमी लक्षात घ्या, कारण ते सर्वस्वी तुमच्या हातात असतं. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आयुष्यामध्ये खूप खडतर प्रवास करावा लागत असेल, संकटांचा सामना करावा लागत असेल आणि संकट पाठ सोडत नसतील तर नियमित न चुकता श्री नामाचा, श्री स्वामी समर्थ नामाचा एक जप करा आणि चौदावा अध्याय वाचल्यास तुमच्यावरचे जे संकट असतील ते चमत्कारिकरित्या नेहमीच टळले जातील. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, गुरु कधीही करावे लागत नसतात, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं तेवढंच गरजेचं असतं. इतकंच जे आपण दुसऱ्यांना देतो ना तेच आपल्याला परत मिळत असतं, मग ते आनंद असो, प्रेम असो की दुःख असो. बाळांनो, तुम्ही इतरांना जे देता ते परत तुम्हाला मिळत असतं. मग तुम्ही इतरांना आनंद दिला तर त्याच्या दहा पट तुम्हाला सुख नक्कीच मिळत असतं आणि तुम्ही जर इतरांना दुःख देत असाल तर त्याच्यापेक्षा दहा पट तुम्हाला दुःख नक्कीच मिळत असतं. बाळांनो, तुमचे आयुष्य ही एक ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबत असते आणि आपल्या अनुभवांचं तिकीट घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पडत असते. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, समस्या कोणतीही असू द्या, जर तुमच्याकडे त्या समस्येला सोडवण्याची तार्किक बुद्धी असेल तर कुठलीही गोष्ट शक्य होत असते आणि अशक्य असं काहीच वाटत नाही. स्वामी सांगतात, आनंदाने जगायचं असेल तर दोनच गोष्ट विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगलं केलात आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केलं, कारण या गोष्टींची खंत जर तुम्ही मनामध्ये ठेवून चालत असाल तर तुम्हाला प्रत्येक क्षणी दुःखच वाटणार आहे. आणि फक्त स्वामी माझ्या सोबत आहेत, मग मला काय विचार करण्याची गरज, असा विचार जर तुम्ही मनामध्ये ठेवून चालत असाल तर प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येक क्षण हा तुमचाच आहे. नेहमी लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागत असेल तर निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये चांगली वेळ जवळ आली आहे. आयुष्यामध्ये एकटं जगायला शिकायला हवं, कारण प्रेम, गोड आणि मैत्री एक दिवस तुम्हाला सगळं वेगळं वाटायला लागेल. सर्वस्वी हा जीवन चरणी ठेवून तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ, नको दूर लेटू लो नको दूर लोटू आपल्या मुलासी, कृपाछत्र तुमचे या बालकासी. स्वामी नेहमी नेतृत्व आणि कर्तृत्व पाहून तुमच्या यशाला फळ देत असतात.
आणि तुमच्या कष्टाला फळ देत असतात. त्यामुळे तुमचं नेतृत्व, तुमचं कर्तृत्व हे नेहमी चोखपणे करा आणि स्वतःचं असं विश्व निर्माण करा. कारण बाळांनो, स्वतः करणं आणि इतरांकडून करून घेणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण इतरांनी केलं तर त्यातला अनुभव, त्यातला आनंद तुम्हाला मिळणारच नाही. ज्या गोष्टी तुम्ही इतरांकडून करून घेता, ज्या गोष्टी तुम्ही इतरांकडून करून घेता तर त्या गोष्टी करत असताना जे त्रास होतं, जे आनंद मिळतो, जे दुःख होतं, जे खुशी मिळते आणि ज्यातून तुम्हाला अनुभव मिळत असतो, तर ते तुम्हाला कळणार नाही. जोपर्यंत आपण स्वतः करत नाही तोपर्यंत कुठल्या गोष्टी आपल्याला समजणार नाहीत की त्यामागे किती त्रास आहे, दुःख आहे, किती प्रयत्न आहेत, किती कष्ट आहेत. आणि या गोष्टींची जाणीव त्याच वेळी होते ज्यावेळी प्रत्येक गोष्ट आपण अनुभवलेली असते. यासाठी बाळांनो नेहमी लक्षात घ्या, स्वामी तुमचे नेहमी सांगतात की आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा अनुभव असणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या आयुष्याची पुढची पायरी चढणं सोपं होऊन जातं. कारण आयुष्याच्या या पायऱ्यांवरती खूप चढ उतार येत असतात आणि खूप दगड धोंडे येत असतात. त्यामुळे कुठल्या दगडावरती पाय ठेवायचा आहे आणि कुठल्या दगडाला ओलांडून आपल्याला पुढं जायचं आहे हे निश्चितच आपल्याला अनुभवातून समजत असतं. आणि हेच अनुभवाची शिदोरी आपल्याला सोबत घेऊन चालायचं आहे आणि मार्ग करायचा आहे. कुठल्याही गोष्टीसाठी उशीर होईल पण सगळं ठीक होईल. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं होईल. दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही आहे, पण थोडंसं धीर धरा आणि संयम धरा, सगळं नक्कीच ठीक होणार आहे. कारण स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. शेवटी स्वामी तुमच्या नेहमीच पाठीशी आहेतच.